बारामती सुनेत्रा पवारांचा पहिलाच जनता दरबार, नागरिकांची मोठी गर्दी, माळेगाव साखर कारखान्याच्या संचालकांची बैठक, वहिनी चेअरमन होणार. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आज पहिल्यांदाच बारामती जनता दरबार घेत आहेत. सुरुवातीला माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या संचालकांची बैठक घेतील आणि त्यानंतर जनता दरबार घेणार आहेत. उपमुख्यमंत्री श्रीमती सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या बारामतीतील पहिल्या जनता दरबाराला लोकांची गर्दी जमली आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यानंतर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर आता सुनेत्रा पवार यांनी कामाला बैठकांना सुरुवात केलेली आहे. आज त्या बारामतीत आहेत. आज माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या संचालकांची बैठक होते आहे. त्याचबरोबर जनता दरबार देखील होत आहे. अजित पवारांच्या पावलावर पाऊल टाकत सुनेत्रा पवार यांनी बारामतीत सहयोग निवासस्थानी जनता दरबार घेतला आहे. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं आहे.
आम्ही उपमुख्यमंत्री महाराष्ट्राच्या प्रथम सुनेत्राताई वहिनी यांना इथं दिव्यांग पुणे जिल्ह्यातील दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात इथं भेटण्यासाठी आलो होतो. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी 2025 रोजी अजितदादा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी आम्हाला आश्वासन दिलं होते की पुणे जिल्ह्यामध्ये जे भूमिहीन बेघर लोक आहेत, ज्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही, त्या लोकांना घरकुलासाठी सरकारी जागा उपलब्ध करून देईल, हे दादांनी आश्वासन दिलं होतं. परंतु दादा आज नसल्यामुळं आम्हाला आमचं हक्काचं घर मिळेल का नाही ही चिंता वाटू लागली होती. म्हणून त्या आशेने आज आम्ही, त्या चिंतेने आम्ही इथं आज उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनी यांचा पहिला जनता दरबार इथं आलो. या जनता दरबारात त्यांनी आम्हाला जास्त वेळ न थांबून देता दिव्यांग बांधवांना परदेशी आतमध्ये बोलून प्रत्येकाचं वेळ देऊन प्रत्येकाची शांततेने आमचे प्रश्न ऐकले आणि दादांनी जो शब्द दिला होता, तुमचा जो घरकुलाचा जो खरंच गरजू दिव्यांग आहे, ज्याला खरंच हक्काचं घर नाही, त्या प्रत्येकाला घरकुल देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील असं सुनेत्रा वहिनी यांनी आश्वासन दिलं आणि मनाला खूप समाधान वाटलं.
Bureau report, SBN Marathi, Baramati.